जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. काश्मीरमध्ये जो दहशतवादी अटॅक झाला, या अटॅकामध्ये जे जे पर्यटन शहीद झाले त्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली. खरं तर दहशतवादाला धर्म नसतो असं म्हटलं जातं, पण ज्या ज्यावेळी दहशतवादी हल्ले होतात त्या त्यावेळी विशिष्ट धर्माचेच लोक असतात. मग दहशतवादाला धर्म कसा काय नसतो, या गोष्टीचा विचार तुम्ही आम्ही केलाच पाहिजे. सेक्युलरम पुरोगामी गांडू हिंदूंनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे. तुमचा धर्म कोणता विचारून जर गोळ्या घातल्या असतील तर दुर्दैव हेच आहे की यापेक्षा दुर्दैव काय आहे, जे काश्मीरसारख्या ठिकाणी लोक पर्यटनासाठी जातात आणि त्या पर्यटनाच्या पैशावर हीच लोकं जगली जातात आणि त्याच पैशातून अशा दहशतवादी कृत्य करतात ही लोकं. म्हणजे आपले लोक दहशतवादी तिथं राहणारी सामीलच आहेत, यात भिकारचोट आहेत ना ती. खरं तर काश्मीर हे बायकॉट केलं पाहिजे आणि तिकडं पर्यटनाला गेलंच नाही पाहिजे. त्याशिवाय ही भिकायला लागणार नाहीत आणि भीक मागितल्याशिवाय यांना जमायचंच नाही. त्यामुळं पर्यटकांनी तिकडे जाणं बंदच करा. दुसरी गोष्ट, आता तरी जागं व्हा शंड लोकांना, जो सेक्युलरमचे किडे ज्यांच्यात वळवळतात ना त्यांनी जागं व्हा. दहशतवादीला धर्म नसतो, धर्म नसतो म्हणतात ना, तर प्रत्येक वेळी एकाच विशिष्ट धर्माचेच लोक का दहशतवादी अशा कारवाई करतात? आणि खरोखरच काश्मीर बॅन करा. जास्त कशाला, 26/11मध्ये ज्या घटना घडली होती त्या ताज हॉटेलमध्ये वेठीस धरलेल्या लोकांच्याकडून हिंदू म्हणून त्यांना मारले गेले. पण ही बातमी जेव्हा त्यातली बाहेर पडू नये म्हणून CCTV फुटेजसुद्धा गायब केले होते तत्काळ सरकारने. सर्वधर्म समभावाचा किडा ज्यांच्याकडे वळवळत होता ना, ही पण तुकाराम आंबेसारख्या पोलीस, मुंबई पोलीस अधिकाऱ्यांनी कसाबसारख्या व्यक्तीला जिवंत पकडलं, नाहीतर हिंदू आतंकवादीची व्याख्या तिथूनच सुरू झाली असती. त्याच्या पुढे जाऊन तुम्ही जर शिवकाळात बघितलं तर ज्यावेळी औरंगजेब दक्षिणेमध्ये आला होता त्यावेळेसुद्धा त्याने आजमशाही, आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही जिंकत आला तो, पण त्यांच्या मुसलमान सरदाराला त्याने हात लावला नाही, पण हिंदूंच्या कत्तली केल्या. त्याच्या पुढे जाऊन तुम्ही जर बघायचं तर संभाजी महाराजांचं उदाहरण घ्या. जास्त नाही, ही जिहादी आहेत ना, ही कायमच हिंदूंना काफीर म्हणत आले ते. त्यामुळे शंड लोकांना ना आता जागे व्हा. तुम्हाला कितीही ओरडून सांगितलं, मागल्या घटना बघितल्या तरी तुम्ही काही सुधारणार नाही सा, पण वेळ आहे जागे होण्याची. ही आतंकवादी किडे काही सुधारणार नाहीत. पाकिस्तान कोणतं राष्ट्र नाही आहे, हे हिंदुस्थानातील आतील भारतातील शांतता भंग करण्यासाठी उभं केलेलं एक स्थळ आहे.
ज्या ज्यावेळी हिंदू राष्ट्र आपलं भारत ज्या ज्यावेळी प्रगती करेल त्यावेळी या कुरमुड्या करण्यासाठी यांना ठेवलेलं आहे. त्यामुळे अंतर्गत शांतता कशी भंग करायची, अशा दहशतवादी कारवाया करायच्या, आतील जे आत भिकारचोट आहेत पाकिस्तानला सपोर्ट करणारी, आज तुम्ही बघितलं असाल काही मोर्चे निघतात, हे निघतात, त्यामध्ये पाकिस्तान जिंदाबादचे नारे देतात. हीच पिलावळ हाताला घेऊन ह्या कारवाई होतात. त्यामुळं जास्त काही सांगणं नाही हिंदूंना, यातून काहीतरी बोध घ्या. येणाऱ्या तुमच्या भविष्यातल्या पिढ्या सुरक्षित राहणार असतील तर आत्ताच जागे व्हा. कालच्या आतंकवादी हल्ल्यात झाले काय, 16 तारखेला लग्न झालं होतं कॅप्टनचं त्या, आणि 23 ती व्यक्ती 7 दिवसांमध्ये माहिती नसते तिला की आपलं पुढं हे असं अंत असेल. दुर्दैव आहे. उद्या तुमचं आमचं तिथं कोण असतं काय वाटलं असतं, तरी पण तुम्ही पुरोगामी आणि सेक्युलर भरडवणं हेच म्हटलं असतं का? देश आहे, या देशामध्ये जे ही पिलावळ आहेत ना, ही पाकिस्तानची पिलावळ काही पोचली जातात, यांना शोधून का नाही यांच्या पार्श्वभागावर फटके दिले पाहिजेत. हे सगळ्या हिंदूंनी केलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे. यासाठीच आपण आज बसलो जाती तडकेत. काय साध्य काय होणार आहे तुम्ही? माझं माझं घर, माझं दार, माझं मुलं, माझं पगार, यातून कधीतरी बाहेर निघा ना. हा देश आहे, या देशात आपण काहीतरी लागतो. आपल्या आजूबाजूला लक्ष द्या थोडं. एखादी गोष्ट घडल्यानंतरनं त्याचा टेटस आणि कॅन्डल पेटवू नका. आपण फक्त टेटसपुरतेच मर्यादित आहो का? अशा घटना घडणार आणि मग आपण फक्त एखादा टेटस लावणार. अरे टेटस लावून काय होते का? ज्यावेळी गरज असते तिथं बाहेर निघा ना, तुमची ताकद दाखवा.